अमरावती जिल्हा पुरवठा कार्यालयातील तेवीस लाख सत्तावन्न हजाराचा अनुदान अपहार प्रकरणाने खळबळ उडाली आहे. कंत्राटी कर्मचारी अभिजित भुस्कटे याने आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना मिळणारे अनुदान स्वतःच्या खात्यात वळवून हा गैरव्यवहार केल्याची तक्रार जिल्हा पुरवठा अधिकारी निनाद लांडे यांनी गाडगेनगर पोलीस ठाण्यात केली आहे. मात्र हा केवळ एका कर्मचाऱ्याचा नव्हे तर मास्टरमाइंड वेगळाच असल्याचा आणि यामागे D S O कार्यालयातील इतर मोठ्या अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याची शक्यता वर्तविली जात आहे.
दोन हजार बावीसपासून तत्कालीन तांत्रिक कर्मचारी अभिजित भुसकुटे या कार्यालयात कार्यरत होता. त्याच्याकडे A P L D B T शेतकऱ्यांचे जो पैसे वळती करायचं काम होतं, त्यांनी त्याच्यात जो गैरप्रकार घडवला आहे याबाबत सविस्तर कंप्लेंट आपण गाडगेनगर पोलीस स्टेशनला केलेली आहे. अनेकदा पी एफ एम एसच्या याद्या डाउनलोड करायला सांगूनसुद्धा सदर कर्मचारी हा टाळाटाळ करत होता. त्याच्यामुळे थोडा संशय आला. त्या संशयाचा आधार घेऊन शासनाला आम्ही त्याला कामावरून कमी करण्याचं सांगितलं आणि ते कमी करण्यात आलं. नवीन तांत्रिक कर्मचारी जेव्हा आपल्याला इथे शासनाने उपलब्ध करून दिला, त्यानंतर त्या याद्या डाउनलोड करून त्या क्रॉस चेक करून त्यात ह्या सगळा घोळ उघडकीस आला आणि याची रीतसर कंप्लेंट गाडगेनगर पोलीस स्टेशनला देण्यात आलेली आहे. नाही, आरोप आमच्यावर होत आहे, बरोबर आहे. आरोप करणाऱ्याला काही आपण नाही म्हणणार नाही, पण आरोप य-, असंच सांगतो, सांगू इच्छितो मी त्यात की जर आम्ही याच्यात सामील असतो तर आम्ही पोलिसांना तक्रार ही केली नसती. आमच्या निदर्शनात आलं, माननीय जिल्हाधिकारी यांच्या आम्ही निदर्शनात आणून दिलं. माननीय जिल्हाधिकारी यांनी आम्हाला त्याबाबत तक्रार पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्याची परवानगी दिली आणि आम्ही रीतसर तक्रार केली आहे. अमरावती शहर पुरवठा विभागात एकूण एकशे चौसष्ट दुकाने आहे आणि अमरावती जिल्ह्यात एकोणीसशे सोळा दुकानं आहे, रास्तभाव दुकाने आहे. आपण विचारल्याप्रमाणे जसं सांगितलं की बा ओपन मार्केटमध्ये पण असं धान्य मिळते, तर तुम्हाला मी एक, अ, सेंट्रल गव्हर्नमेंटची एक स्कीम आहे, ओपन मार्केट सेल स्कीम. यामध्ये एफ सी आयकडून अनेक व्यापारी धान्य विकत घेतात, पण त्यांना विक्रीचे निर्बंध त्या एफ सी आयकडून लावलेले आहे. त्याप्रमाणे आमच्याजवळ जर काही आढळलं, गैरप्रकार आढळ आढळले तर आम्ही त्याच्यात एफ आय आर नोंदविलेले आहे.
अमरावतीतील जिल्हा पुरवठा कार्यालयातील तेवीस लाखांच्या अपहारामुळे अनुदान वितरणाच्या संपूर्ण प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. कंत्राटी कर्मचारी अभिजित भुस्कटे केवळ प्यादा होता की तोच मास्टरमाइंड, याचा शोध पोलीस घेत आहे. परंतु पी एफ एम एस प्रणालीवर होणाऱ्या या गंभीर आर्थिक व्यवहारांवर देखरेख ठेवण्याची ज्यांची जबाबदारी होती ते तत्कालीन डी के वानखडे आणि निनाद लांडे आता संशयाच्या भोवऱ्यात आहे. भुसकटेने कोणाचा लॉग इन I D वापरला आणि या गैरव्यवहारावर पांघरून घालण्याचा प्रयत्न कोणी केला, या प्रश्नांची उत्तरेच या प्रकरणातील गुन्हेगारी स्वरूपाचा कट उघड करतील. पोलीस तपासाचा अंतिम निष्कर्ष काय असेल याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.